संतापजनक बातमी बीडमधून. बीडमध्ये पाच वर्षीय चिमुकलीवर अत्याचार झालाय. नात्यातीलच नराधमाकडून चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला. गुन्हा दाखल न करण्यासाठी ग्रामस्थांनी आईवर दबाव टाकला. पीडितेला दवाखान्यात जाण्यासही ग्रामस्थांनी आडकाठी लावली. गावकऱ्यांनी पीडितेला उपचारासाठी जाऊ न दिल्याचा संतापजनक प्रकार समोर येतोय. अखेर गुन्हा नोंद करण्यात आलाय. पीडित मुलीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. अत्यंत संतापजनक अशी ही बातमी.
पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर ते म्हणजे त्या पोरांनी त्या पोराच्या वडिलांनी तसं म्हणल्याच्या नंतर गावकऱ्यांनी आम्हाला सरांनी ठरवून म्हणले अशी नाही अशी आपण शिक्षा दिली. तर मी म्हणलं ठीक आहे, मला पैसे वगैरे नकोय, माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या. तर त्या मुलाच्या बापानी म्हणला तुम्हाला काय करायची ती करा. पाच सहा दिवस असेच गोंधळात घेतली. म्हणला काय करायची ती करा, तुमचं कसं करायचं तसं करून घ्या, मी दवाखान्यात बी नेणार नाही आणि माझा मुलगा आहे ना काही त्यांनी हा बोट सुद्धा लावलेला नाही. मी असं म्हणलं. त्याच्यामुळं त्यांनी मग मी म्हणलं आता काय करावं, ते म्हणला तर मला काय करायची ती करून घ्या, माझ्या पोराने बोट नाही लावलं, मी तर मी माणुसकीच्या नात्याने नेईन दवाखान्यामध्ये.